व्यायाम करा ना लोक माणसं करतात.
या मित्रांनो, लाईव्ह गार्डन मध्ये फिरायला.
चालू झालं, चालू झालं मित्रांनो.
आलोय बघा, बघा आदर्श गायकवाड.
घाण सगळं पुसून घेऊन आलाय त्याला, एवढा तर आगाव आहे.
चला, लावा ताकद. हे नीट आदर्श.
तेच सांगायचं त्याला, 10 वेळेस सांगायचं, घाण सगळं अंग करून.
हा, सगळे आले ती का उगा गपचूप वरबाडीत सगळ्या अंगात.
मग.
ती कुठे गेली?
माहित नाही बाबा आपल्याला.
तुला माहित नाही, तू बस.
तिरुपती गेली का पप्पा दीदी?
काय माहिती कुठे गेली.
जाऊ द्या, खपू द्या. जाऊ द्या. चला.
थांब बाबा, ती पोरगी गेली.
चला बाबा, मी तर चाललो.
हा आदर्श, कुठं पळाली की?
गाजापाशी.
बघ जरा तिकडे जोक्याकडे गेली का? जोक्या बघा गेली का बघ लवकर. तिकडंच पळाली वाटतं.
ते लावून आपल्या लेकराला.
या गार्डन बघायला. ठीक आहे, चौक तिथं दिसली की. ठीक आहे, चौक तिथं हाय गे. हाय की रस्ता. चिकूल आहे, चल.
चला.
चिकूल आहे म्हटलं तर चिखल आहे, चिखल.
ते बघा गार्डन, आम्ही आलो गार्डनला. हे बघा लेकर आले आले, त्यांना सापडलाय घोडा, दोघांना सापडलाय घोडा. हा चलू द्या, पडशील पडशील उलटा. काय आधी घोडा खेळ बघ, सोडला घोडा, ती बसली ती त्याला. बघू शकता मित्रांनो, आम्ही आलो गार्डन मध्ये.
आता बसली होती, तूच का उठलीस? तू का उठलीस?
नाही.
काय करते?
हे बघा वा, आलोय आम्ही गार्डनला.
तू कुठं आहे?
हाय मित्रांनो, या पटापट, या लवकर गार्डनला. बघा किलबिलाट लहान लेकरांचा.
झोपलंय काय लाईट बीट बंद करून? हा.
या पटापट बघा.
आदत नाही.
या तिकडे गेलेत घसरगुंडी.
काय?
ए कुठे रे, खेळा की.
आता तर आले हो.
खेळा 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 घसरगुंडी.
चला दुसरं.
अरे ही खेळा की, एन्जॉय करा पहिले. ए दीदी.
तो दीदी बघ कसलं पळाली. दीदी बघ तो कसलं पळाली.
कुठं पळाली?
ठीक आहे, तिकडे वरती दुसरं. हा हा, बघ तिथं किती लांब पळाली दुसरी.
हम्म. यो अरे चला चला चला.
पळाले पळाले.
चढ चढ वरती.
दीदी बघ कशी ते आता.
आ सीधा सीधा डरती नाही सोडून. आ आ आ बापरी जंपो का गई कैसी चढ़ रही दीदी. जब्बो ऐसी वहां से जाना दीदी. हा ही चढायचं आहे वर.
बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी गार्डन कसं गार्डन मध्ये लेकरं मस्ती करतात. बघू शकता इकडं ना. हा, खेळा खेळा खेळा. हे बघा, आम्ही बी आहे इकडंच बसलोय. तुम्हाला चाल हे कुठे गेले लाईव्ह दाखवत चालू आहे आमचं बी लाईव्ह. बघा. बघा किलबिलाट लेकरांचा. काय झालं आदर्श, का पळत आला? हा दीदी, आता तुला माहिती बघ ना दीदी कुठं आहे.
दीदी. थांबा. कुठे गेली?
हा.
इथं किती असेल?
बघ बघ, नाही तर नेतील पकडून. टोक टोक दिसली का माती खेळायली माकडी? ही इकडं, ही की इथं, ठीक आहे.
ए, ऐका की.
हे आहे मोठं.
मम्मा असे गायली.
गिळ.
मम्मा, मम्मा.
ए, खाली खेळू तसलं घाण होतं.
हा.
काय म्हणाला तुम्ही?
शूटिंग करायला लागलेत, व्हिडिओ चांगला.
हा, व्हिडिओ करला होता.
हम्म.
मग काय ते.
घुम घुम करायचंय. हो.
हा.
घुम घुम करायचंय.
घुम घुम कसं
बघा मित्रांनो, चालू आहे आपलं लाईव्ह गार्डन. बघू शकता.
हळू ना, हळू.
कुठला?
ए, मला ते खेळायचंय.
एक जण बस, केवढं काय हवं?
दीदीला बसू दे. ते शंकराचं होतं मंदिर. हा, बस, हा, बस. बसलं का? मग उतर. हा?
असं हा जोरात.
ते पोरगी भिवू चिकू येतो का गार्डनला चिकू?
मम्मा,
होय.
मम्मा, थांबव.
का झालं का?
माझं
अरे मग कशाला बसतो तू? ती बसलेली तर.
काय झालं? हा, काय झालं?
हा.
दीदी, चल पाण्यात, पाण्यात.
अरे राहू दे, तिला बसू दे, ती सरक साईडला.
पाणी नाही तिकडं रे, बस.
का पाणी बंद केलंय?
काय माहिती, पाणी बंद आहे.
दीदी, नीट बसा. ते त्यांच्या मोकळी लेकरं खेळायला लागले. बसलाय का का? चालतंय, ठेवू का? काय म्हणतोय? काय म्हणतोय तो? ठेवू का म्हणलं? हा. चिकू लागल्यावर माझ.
काय म्हणतोय?
चल मग.
हम्म.
ए दीदी, पाय खाली घे बाबू. दीदी, पाय खाली घे.
लय धूळ उडाली इथं.
हा.
ते लेकरं खेळायला.
जा की गार्डन गार्डन लय करायला होतं, खेळा जा तिकडे.
मी एवढं खात नाही, मला दुखाची दुकान चक्कर आले.
काय झालं?
ए, काय ग? छान पर लग्न झालं बाळा तुला खेळायला लागला जग.
हम्म.
आणि तुम्ही मला त्या दिवशी बसू देणार गेला.
आता ते लहान लेकराचं आहे, मोठ्या पाया बसतात त्याला का.
कळतच नाही एकदा.
हम्म. हा झोका. झोका. हम्म. हा खेळा.
वो बस ना कितना ऊपर जा रहा है.
हा, खेळ.
थांब, दादाचं झालं की तुझं, दादाचं झालं की तुझं खेळ खेळ.
बरं दादा हिला खेळू दे पहिला.
बरं उठला, तिला थोडं खेळ. बरं खेळ. हा, ती उठत नाही एकदा बसून तिला.
ए तो तिकडे इथं.
जा बसा तिथं.
थांब, त्या दादाच झाल्यावर, त्या दादाच झाल्यावर, त्या दादाच झाल्यावर, ते झाल्यावर.
ए, थांब, त्याचं झालं मग बस.
पण आपल्या दादापाशी खेळणार.
अरे लहान लेकरांचं आहे ते खेळायला, मी आणि तू नाही ते. काय तिथं वाच काय काय नाही, कशाला लहान लेकरांना लहान लेकरांना खेळायला
इथे खेळू दे. होय, खेळू दे थोडा जाईला. दोघं थोडा थोडा खेळा.
मला देवाला.
खेळू दे की रे तिला. फरक लागत.
ते मामा झोका पाहिजे.
यो जोरात पडतंय. यो लय जोरात देऊ नका. ये इकडं. हो. ते झालं का दीदी आमच्या? हा, इथं उभा राहायचं, नंबर लागला की खेळायचं.
ए दीदी या. दादा दीदीला खेळू दे थोडं, मग तू खेळ.
अरे काय दिवसभर झोकाच खेळतो का आता?
एकदा घातला की चढत नाही.
ऐकत जा.
आता तिच्यानंतर तिचाच नंबर आहे. नंबर लावून बघतो. ओ, सर, आता मी एकटा.
अय एकटावाल्या.
ओय, सर, ऐका, मी एकटा झोका आहे. बाबा, मला ते करायचंय.
हा बरं, हा कुठला खेळ झोका आहे? नाही, ह्याच्याकडे लक्ष दे. हा, जा तिथं.
जोका जो तिला आणि जोका.
ऐ, ऐ, आता तू खेळ, तिला वरी खेळवते.
या जोका खेळाय, जोका खेळा, या या, पळ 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 लवकर.
धर लवकर.
खेळा खेळा खेळा, जोका जोका.
ती आताच बसली, आता तो आताच उठतो बा. आणि मोठ्या मोठ्या पोरी चालल्या बसायला विचारायला.
हा हा. चल. हा, हळू हळू, लय हालायचं नाही, लय हालायचं नाही, दमाने. ते हात घे पुढं एक, स्टेबल हो. हा, तसं नाही रे. हा, पुढ लगेच पुढचा हात ती रस्ते. हा, ही हात घे मागचा पुढं, मागचा हात पुढं घे.
ऐसा पकड़ने का. आगे डाल.
काय? हा, चल, मी तुला मदत करतो, चल.
आगे ये इधर आके पकड़.
करतो मदत मी, चल.
पकड़ याला.
हा, पावर येते का आता? हा, बघा बस कशी चालू आहे आदर्शची.
अरे तेरे को क्या मतलब था?
हा, चल.
तेरे को पकड़ रहा तेरे को मैं. अरे पकड़ेला तो तेरे को मैं.
हा, बरोबर. आता ही हात हात पुढं, ही हात, अरे हा, मग ते कसं करत होते? हा, हे बघा मित्रांनो, आमचं बघा. हा. हा, बघ ते, बघ ती बाळ किती छान गेले बघ. कसं करायचं असते दमान. छान, good good good, very good. बघ बघ, ते शेवट पस्तर गेलं का? हालायचं नाही जास्त.
बघा माझं पहिलं 2 मिनिटं थांबा.
हा, आता पड, पकड. हा हा हा, तसं हळू हळू. हा हा, पुढे पुढे पुढचा. हा हा हा, चढ तू.
दोनच राहिले होते.
अरे, ती पोरग किती भारी चढलं होतं तुझ्यापेक्षा. काय का बाहेर का?
अरे, किती वेळ आलाय? थांबा, थांबा.
काय लाल झाले म्हणतो.
Relax, relax.
ते तीनच.
येत येत जात.
बंद करा ना, व्हिडिओ करा एखादा.
हा, प्रणालीला प्रणालीला चढवा.
आतमध्ये सुटतंय.
हा घेतला ना तर हा घ्यायचा, हा सोडायचा.
जमते का आदर्शराव?
हा घ्यायचा.
आदर्शला काय जमत नाही काय की. हा, आता last last try, last try Adarsh. हा, हे हरला.
बंद करा ना ते.
हात कसल्या व्हायला तर डेंजर.
डेंजर होईल का?
हात पाटायले.
ठीक आहे.
आता.